विकासाची लढाई आहे सामान्य जनतेला ते जातीवादाचा मुद्दा काढतात ओबीसी इन मराठा माझ्या माहितीप्रमाणे मराठ्याचं देखील महादेव जाणक सत्तर टक्के मतदान केंद्र मराठा मी मंत्री होतो देवेंद्र फडणवीस आमचे बॉस होते मराठ्यांचा विकास कसा व्हावा त्या कमिटीचा सदस्य मी होतो आमच्या सर्व सदस्याचा कमिटीचा अध्यक्ष चंद्रकांत दादा होते विनोद तावडे चंद्रकांत दादा गिरीश महाजन महादेव दादा त्यावेळेस मी म्हणलं दलितांना जशी सवलत मिळते या पार्टीच्या माध्यमातून तशी मराठ्यांना मिळावी म्हणून सार्थिक आणा त्याच वेळेस ओबीसी अन्याय होतोय महाज्योती बनवा आणि दोन्ही कमिटीचा अठरा अठरा तास अभ्यास करून आम्ही ते युनिट बनवलं आणि मराठ्यांच्या मुलांना सवलत देण्यासाठी दहा लाखाचं पॅकेज काय करता येईल हा प्रयत्न केला आज पवार साहेब होते आम्ही एका मीटिंग होतो पवार साहेब उद्धव साहेब एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस सर्व पक्षांनी रामदास आठवले प्रकाश आंबेडकर सुद्धा त्याला होते सर्व पक्षाची नेते ने झाली आणि म्हणले बाबा ओबीसी समाज गरीब आहे त्याच्या आरक्षणाला मराठ्यांना द्यायचा सर्वांनी म्हणले सर्व लोकांनी म्हणलेत भाजपाची तीच भूमिका राष्ट्रवादी तीच आहे आणि बंडूला तरी इंग्लिश कळत नाही त्यामुळे त्याला माहित पण सर काय मिळते बंडू फार छोटा माणूस आहे मायनादार लागू नको फार फार अवघड आहे तुला अवघड आहे तुला गेलो मी चाळीस वर्ष यातच घातले होते मी कांशीरामजी बरोबर सात वर्ष पूर्ण आहे आणि कांशीरामनं उत्तर प्रदेश ऋषी प्रदेशात एका दलित मुलीला चीफ मिनिस्टर केलेलं आहे बांधवा त्यांच्या चळवळीत ना बी पी सिंगावर फिरलोय मी अर्जुन सिंगावर माहीत आहे त्यामुळं माझी त्यांना नम्र विनंती आहे विकासाच्या मुद्द्यावर भांडण करा उपरान परका म्हणा मला उपरा म्हणतोय तू कुठे लातूरला जायस की तुझं गाव लातूरच आहे ना मग सोडवे काय ते कुठलं गाव म्हणून काहीच बोलता येईल अहमदपूर अहमदपूरमध्ये पट्ट्याचा पहिला आमदार आलाय मराठा समाजाचा पहिला आमदार माझ्या पक्षाला कुठला निवडून आला बाबा पाटील तर त्या अहमदपूरचा आहे म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे मराठा ओबीसी वाद निर्माण करण्याचा शेवटच्या दोन दिवसात प्रयत्न करतील त्यापासून सावध राहा विकासाला रा तुम्ही सहकार्य करा एक रत्नागर कुठे आमदार झाला तर ते त्यांनी किती कोटी आणलं विचारले किती कोटी आणलं अरे हे तो ट्रेलर आहे पिक्चर आम्ही बाकी आहे रेल्वे आली माझी इच्छा आहे की मला एअरपोर्ट लांब आहे परभणीत माझं दे एअरपोर्ट देखील झालं पाहिजे नाही मोठं बनवता आलं